Hi, good afternoon. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Pranavi and Mamma या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर झालं का तुमचं दुपारचं जेवण? नक्कीच सांगा. बघा कशी करते ही. <laughs> आणि ही Pranavi आत्ता झोपून उठली बरं का. थांब, कशाला, कुठं चाललीस? हां, इकडे इकडे. तर आत्ताच बघा, आत्ता झोपून उठली ती. बागाशी झोपली होती, आत्ता झोपून उठले. माझा पण चेहरा बघा कसं झालं एकदम. आणि आज काय आपण इकडे बाळा थांब, या नाही गेले. हे सांगू घेऊन बोलायचं का तुला? ओवा आणला नाही, ओवा खाते. हे बघा, ह्याच्यामध्ये ओवा आहे, तर ओवा खात असते बघा. हे बघा बरं का, ओवा खात असते Pranavi. हे बघा, हे बघा, ओवा घेतला हातावर आणि ते ओवा खायला मागते बरं का. ओवा लय तिला आवडतो खायला. तर भरपूर म्हणजे बराच वेळ झाला सकाळपासून हेच नाही, हेच केले नाही. आज व्हिडिओज बनवले नाहीत, रील्स पण नाही बनवले, व्हिडिओ पण बनवले नाहीत. आपल्याकडे नेट पण नाही आहे तेवढं आता, त्यामुळे नाही बनवलं. मस्ती करू नको मला. तर म्हटलं सगळेजण वाट बघत असतात व्हिडिओचे, व्हिडिओ टाका ताई, तुम्ही व्हिडिओ टाका, व्हिडिओ नाही टाकलं आम्हाला करमत नाही, असं नाही तसं नाही. तर म्हटलं चला, म्हटलं आता छोटासा एक व्हिडिओ टाका. मग Pranavi पण आताच उठले झोपेतून. ए बाळा इकडे. आणि खरं म्हणायला लागत ना तर मला पण मूड नाही व्हिडिओ करायला आणि व्हिडिओ बनवायला. खरंच मूड नाही, अजिबात मूड वाटत नाही आहे आणि अजिबात इंटरेस्ट नाही आहे बघा बरं का. काही लोकांनी एवढा त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे ना, भयंकर त्रास देतात बरं का. बिनकामाचा लोक त्रास द्यायला लागले, बिनकामाचं. बाय पायाला काय लागलं उद्या इकडे. बिनकामाचं लोक त्रास देतात, कारण की नाही कुणाच्या खाण्यात नाही पिण्यात, तरी पण लोक त्रास द्यायचा प्रयत्न करतात. आणि मला ना अजिबात त्रास सहन होत नाही बरं का, अजिबात त्रास असं सहन होत नाही मला, टेन्शन सहन होत नाही. मी आतापर्यंत आहे ना टेन्शन सहन करत आले. तू अशी कामं करतेस ना म्हणून मार खातेस बरं का. काहीतरी कुटाने करून ठेवते बघा, काहीतरीच कुटाने करते दिवसभर आहे ना मित्रांनो. मला दिवसभर मला कसलं ते आराम करू देत नाही बघा ही पोरगी बरं का. आता 4 वाजता परत मोठ्या मुलाला आणायला जायचं आहे. आज लवकर शाळा सुटणार आहे, कारण की श्रावणी सोमवार.
श्रावणी सोमवार म्हणून आज 4 वाजता शाळा सोडणार आहेत, तर 4 वाजता आणायला जायचं बघा. तर एक तर घरचा व्याप असतो आहे आणि एक तर हे लोक वाईट कमेंट करून त्रास देतात बघा. फुक्कट पासरी त्रास आहे बघा, फुक्कट पासरी, काही कुणाचं घेणं नाही देणं. हे बघा, हे असं दिवसभर असतं. <clears throat> कुणाचं घेणं नाही देणं तरी दिवसभर त्रास असतो मला बरं का, दिवसभर ह्यांचा दिवसभर त्रास. आणि वाईट वाईट लोक वेगवेगळ्या परीने वेगवेगळ्या ह्याच्याने बोलतात. कुणा कुणाला काही करायचं सांगा बरं. प्रत्येकाला उत्तर द्यावं लागतं, प्रत्येकाच्या शब्दाला तोंड द्यावं लागतं. मी तर आता ठरवलं आहे कुणाच्याच कमेंटला उत्तर देत नाही बघा. वाटलं वाईट वाटलं तर सरळ ब्लॉक करायचं, हाईट करायचे, गप्प बसायचं. कुणाला कुणाला बोलणार आहे सांगा बरं आपण, सांगा. लय वैतागून गेले मी, <clears throat> लय म्हणजे लय वैतागले. मरू दे, जे काय केले ते झालं नशिबाने ते ठीक चांगलं, नाही तर सगळं सोडणार आहे मी. मला लय वैताग आले बरं का, सगळं सोडून देणार आहे. यूट्यूब चॅनल बिनल सगळं सोडणार आहे. नको बाबा, ते मुलांना घेऊन स्वतः राहायला बरं वाटतं. आणि समोर कोण आला त्याला मी बोलू तरी शकते बरं का, त्याला प्रतिउत्तर देऊ शकते. हे पाठीमागं जे बोलतात ना त्यांना समोर येऊन बोलायची हिंमत नाही आहे बरं का. जे काय बोलायचं ते समोर येऊन बोलायची हिंमत नाही. लय वैताग आला आहे मला, माहिती आहे का. चला मित्रांनो, मला बोलण्याचं काही इंटरेस्ट नाही, व्हिडिओ करणार नव्हते पण म्हटलं चला एक व्हिडिओ करूया. मी बघ कशी तोंड करते बघितलं का मध्येच, हे बघ कशी करते. चल बाय बाय कर, लाईक करा म्हणा माझ्या, लाईक करा चॅनलला माझ्या, बोल लाईक करा, बोल लाईक करा म्हण, लाईक करा चॅनलला, सांग लाईक करा, लाईक करा बोल, चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा मला, सपोर्ट करा. बोलायला येत नाही मित्रांनो, मला सांगते तुम्ही तू बोल म्हणून, तू सांग म्हणून बरं का. चला बाय बाय.